नमस्कार मित्रांनो, श्री बालाजी ॲग्रो फार्ममध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहू शकता, आपल्या कोंबड्यांना अंडे देण्यासाठी आपण टायर ठेवले आहेत. तेथे अंडे देऊन खुडूक आलेल्या कोंबड्या अंडे धरून बसले आहेत. या प्रत्येक कोंबडीखाली आपण आता 20-20 अंडे ठेवणार आहोत. अशा पद्धतीने आपण टायर त्यामध्ये पोते टाकून त्यामध्ये 20-20 अंडे ठेवलेले आहेत. साधारण 7 ते 8 कोंबड्या आपल्या अंड्यांवर बसल्या आहे. 100-150 अंडे या सर्व कोंबड्यांखाली असतील. पुढील बॅच ही आपली 100 ते 150 पिल्लांची निघू शकते असा आपला अंदाज आहे. नमस्कार.